Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
आपलं स्वागत आहे SV Organics या यूट्यूब चॅनलवर. आज आपण अशाच एक युवा शेतकऱ्यांसोबत चर्चा करण्यासाठी बागेत आलेलो आहे. आपण जो व्हिडिओमध्ये बाग बघत आहोत हा बाग बीड जिल्ह्यातील, म्हणजे आवर्षण भाग जो म्हणतो आपण बीड जिल्हा मागासलेला, तेथील गेवराई तालुक्यातील सिंदखेड या गावातील आहे. प्रगतशील शेतकरी आहेत ऋषिकेश
बद्रीनाथ.
बद्रीनाथ ठोसर, राहणार सिंदखेड, तालुका गेवराई, जिल्हा बीड. बागेचं हे पहिलंच वर्ष आहे. बागेचं जे हार्वेस्टिंग आज चालू आहे, 110 रुपये प्रति किलो प्रमाणे बागेची हार्वेस्टिंग चालू आहे. आणि सांगाचं वैशिष्ट्य असं आहे की बागेला एक 35 ते 40 किलोपर्यंत ॲव्हरेज निघत आहे. म्हणजे पहिल्याच वर्षी 35 ते 40 किलोपर्यंत ॲव्हरेज निघत आहे. हे सर्व किमया फक्त SV Agro Solution या कंपनीच्या प्रोडक्टवरती आपण हा बाग आज बघत आहे, हार्वेस्टिंग होत आहे. खरंच शेतकऱ्यांना खूप चांगले रिझल्ट आलेले आहे. आपण आज शेतकऱ्यांसोबत चर्चा कराल. हो, नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि तुमचा पूर्ण पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव ऋषिकेश बद्रीनाथ ठोसर, राहणार सिंदखेड, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
बर.
आणि मोबाईल नंबर 9921414705.
बर, तुमचा हा आज बागेची हार्वेस्टिंग चालू आहे, याचा हा पहिलाच बहार आहे, बरोबर?
हो.
तर मला एक सांगायचं शेतकरी मित्रांनो, या बागेसाठी आपण आज SV ॲग्रोचे रेस्ट पिरियडमध्ये बाग छाटणीच्या पूर्वी एक 15 दिवस SV ketone हे 2 ml ला स्प्रे घेतला होता व त्याच्यासोबत मिस्टर मायक्रो हे 2 ml ला स्प्रे घेतला होता. त्या स्प्रेमुळे काय झालंय, बागेत काडी पूर्णतः पक्व झाली फळधारणेसाठी. झाडास कमी दिवसामध्ये स्टोरेज हे चांगल्या प्रकारे आलं, त्याच्यामुळं बाग हा चांगला फ्लॉवरिंग झाला. त्यानंतर आपण आज बेसल डोस भरला बागेला बहार जाताना, बरोबर?
हो.
आपण बेसल डोस भरत असताना मित्रांनो या बागेला प्रति झाड 400 ग्रॅम SV फ्रुटर, त्याच्यानंतर मिस्टर ग्रीन हे 1 किलो प्रमाणे, त्याच्यानंतर मायक्रो एस 100 ग्रॅम, SVचं मॅग्नेशियम आहे आपण ते 100 ग्रॅम आणि SV कॅन्टर हे 50 ग्रॅम याप्रमाणे आपण हा बागेला बेसल डोस भरलेला आहे. त्याचसोबत मित्रांनो आपण या बागेला SVचं मिस्टर रायझो नावाचं 4 किलो मधलं मायक्रोरायझ आहे, त्याचा सुद्धा आपण प्रति झाड 20 ग्रॅमने डोस भरलेला आहे. हा डोस भरल्यानंतर मित्रांनो काय फरक झाला, बागेला पूर्ण अन्नद्रव्याची उपलब्ध करून दिली, बागेत एकसारखी कळी निघली, बागात चौकीचं प्रमाण जास्त निघलं, शेंडा कमी निघाला, परिणामी कळींची संख्या भरपूर आली. कळी येत असताना कळीचा स्ट्रोक सुद्धा चांगला निघाला. त्याच्यामुळं आपण बघू शकतो वन टाइम सेटिंग हा बागेला झालेला आहे, बरोबर? त्यानंतर आपण बागेला फ्लॉवरिंगसाठी SV flora वापरलो होतो. एका एकरला 1 लिटर ड्रिपना आणि 2 ml ला प्रति लिटर ना स्प्रे झाला, तुम्हाला त्याच्यानंतर काय फरक वाटला फ्लोरा स्प्रे मारल्यानंतर?
फ्लोरा मारल्याच्या नंतर भरपूर मादी कळी बी निघाली आणि त्या कळीचा स्ट्रोक एकदम म्हणजे जाड निघाला.
हा, बर, म्हणजे कळी निघत असताना कळीचा स्ट्रोक सुद्धा जाड निघाला आणि भरपूर मादी कळी निघली, त्याच्यामुळे आपल्याला ही सेटिंग चांगली झाली.
जाड नाही, हो, भरपूर मादी वन टाइम.
त्यानंतर मित्रांनो आपण या बागेला दर 21व्या दिवशी SV 59 व SV K drip हे ड्रीप मधनं दिलेलं आहे. त्यामुळं बागेला पांढऱ्या मुळांची संख्या ही भरपूर आली, पांढरा मूळ ऍक्टिव्ह राहिलं, त्याच्यामुळं बागेला एक अतिलोड. हे बघा आपण व्हिडिओमध्ये बघत आहोत का एका झाडाला कमीत कमी 140 ते 180 फळं आहेत. एवढे फळं असून सुद्धा पहिलाच बहार आहे तरी पण झाड ट्रेसमध्ये नाही गेलेलं, बागेत हा एकदम स्टोरेज आहे. तर पांढरं मूळ हे ऍक्टिव्ह राहिल्यामुळं झाड आहे याच्यामध्ये डिप्रेशन मध्ये नाही गेलं, तर त्याच्यामुळं सुद्धा आपल्याला SV 59 व SV K drip याचा चांगला आपल्याला शेतकऱ्यांना फायदा झालेला दिसतोय. त्यानंतर आपण मधल्या काळात त्याला सेटिंग झाल्यानंतर SV sugar बन, बरोबर, आपण एक SV sugar बन एक किती वेळेस बागेला सोडलं?
हो, यश. आपण हे कमीत कमी 4 वेळेस सोडलं, 4 ते 5 वेळेस, 5 वेळेस.
4 ते 5 वेळेस. म्हणजे मित्रांनो सांगायचं वैशिष्ट्य असंच की प्रत्येक महिन्याला आपण या बागेला 5 लिटर एकरी, बरोबर, शुगर बन दिलेलं आहे.
हो.
बरं, तुम्हाला शुगर बन सोडल्यानंतर काय फरक जाणवला?
शुगर बन सोडल्याच्या नंतर 2-4 दिवसामध्ये साईज वाढलेली दिसली. आम्ही चिकट टेप लावून पाहिला, चिकट टेप लावल्याच्या नंतर 4 दिवसामध्ये 1 ते 2 बोटं त्याच्यामध्ये बसत होते.
बर बर, म्हणजे शुगर बन सोडल्यानंतर शेतकऱ्यांनी एक रिझल्ट बघण्यासाठी चिकट टेप लावला होता बागेला. ते 4 दिवसामध्ये 1 ते 2 बोट हे चिकट टेप मध्ये अंतर पडलेलं दिसलं. म्हणजे 100% शुगर बन हे डाळिंबात क्रांतिकारक रिझल्ट म्हणतात त्याला, म्हणजे साईजसाठी एक नंबर आहे.
अंतर पडलं, एक नंबर.
त्यानंतर मित्रांनो आपल्याला तेल्यासाठी आता महाराष्ट्रातच या वर्षी काय झालंय, 20 मेला साहेब पाऊस आलता, 20 मेला पाऊस आला आणि त्याच्यानंतर तेलकटाचं प्रमाण भरपूर वाढलं होतं सगळीकडेच. पण या बागेत आपल्याला तेलकटाचं कुठेच काही परिणाम दिसला नाही. त्याच्यासाठी आपण तेल्यासाठी SV rounder P drip म्हणून एकरी 1 किलो दर 2 महिन्याला आपण सोडत राहिलो आणि 2-2.5 ग्रॅमला स्प्रे घेतला, तर तुम्हाला त्याचा काय फरक वाटला राऊंडर पीचा तेल्यासाठी?
राऊंडर पी सोडल्याच्या नंतर मला तेलाचा एकही स्पॉट कुठं दिसला नाही. मला म्हणण्यापेक्षा माझ्या बागेमध्ये खूप लोक येऊन गेलेत, बघून गेलेत, त्यांनी पूर्ण बाग बघितला.
बरोबर
माझ्याकडे बुट्टी असल्यामुळे लोक पूर्ण बाग बघून तपासणी करून जात होते, त्यांना कुठं तेलाचा एकही स्पॉट दिसला नाही.
बरोबर. बरं, आपण शेतकरी मित्रांनो एकच नाही झाड, बाकीचे झाडं सुद्धा बघू शकतो. झाडाला सेटिंग ही भरपूर आहे. त्यानंतर मित्रांनो आपण या बागेला शेवटच्या टप्प्यामध्ये साईज बिल्डर सोडलाय बाग हार्वेस्टिंग व्हायच्या अगोदर 1 महिन्यापूर्वी.
हो.
तर त्याच्यामुळे काय झालंय, कलर, शायनिंग, साईज, त्या फळामध्ये वजन, साखर ही उतरली, बरोबर.
हो,
तर त्याचा सुद्धा आपल्याला खूप चांगला रिझल्ट हा भेटलेला आहे.
रिझल्ट नंबर 1.
हो, मला एक विचारायचं होतं तुम्हाला, हा आता हा आपलं पहिलंच वर्ष आहे, बरोबर?
हो,
तर हे झाड किती ॲव्हरेज निघतं एका झाडाला, म्हणजे किती कॅरेट निघतं एका झाडाला? आपण आज हार्वेस्टिंग चालू आहे तुमच्या बागेची,
आता एका झाडाला 2-2 कॅरेट पर्यंत उतरलाय मग
म्हणजे 1.75 कॅरेट ते 2 कॅरेट.
2 कॅरेट.
बरोबर. आपण बघू शकतो मित्रांनो, बागेची हार्वेस्टिंग पण चालू आहे. बागेची क्वालिटी, शायनिंग, साईज हे एक नंबर आहे. आणि शेतकरी सांगतात की 1.75 ते 2 कॅरेट म्हणजे 35 किलो ते 40 किलो पर्यंत पहिल्याच वर्षी आपण व्हिडिओमध्ये बघूया आपण मित्रांनो का कॅरेट सुद्धा आपण तोडणी चालू आणि 1.75 कॅरेट आहे एका झाडाला. समोरचे झाड दिसतंय, 1.75 कॅरेट माल निघाला. नक्कीच शेतकऱ्यांना 110 किलो प्रमाणे बागेचा सरलोट बाग हार्वेस्टिंग चालू आहे आणि आवरेज सुद्धा एक नंबर निघत आहे. तसेच आपण आज या बागेमध्ये विजय जाधव साहेब जे आहेत आपले SV ॲग्रोचे, जालना विभाग बघतात ते, त्यांचे सुद्धा आपल्या या बागेला वेळेवरती व्हिजिट होत होती. त्यांच्या सुद्धा मार्गदर्शनामुळे हा बाग हा चांगला आलेला आहे. आपण सुद्धा मित्रांनो जर अशीच क्वालिटी, याच प्रकारची जर क्वालिटी किंवा आपल्याला क्वांटिटीमध्ये जर उत्पन्न काढत असेल आणि आपलं आर्थिक परिस्थिती जर सुधारायची असेल तर नक्कीच SV ॲग्रोचे प्रोडक्ट वापरा व आपल्या पिकामध्ये भरघोस असे उत्पन्न घ्या. ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतोय बागेवरती कलर वगैरे हे सुद्धा खूप चांगला आलेला आहे. या बागेचे जे शेतकरी आहेत त्यांचे वडील सुद्धा आहे ना 20 ते 25 वर्षे शेतकरी मित्रांनो शेती करत होते, पण त्यांना हे पीक खूप अवघड वाटत होतं. बाकीचे शेतकरी आजूबाजूला गावातले शेतकरी बोलत होते का हे पीक आपल्याकडे येत नाही, याच्याकडे वातावरण अनुकूल नाही, तरी सुद्धा या प्रतिकूल वातावरणात त्यांनी मात करून हे पीक पिकवलंय. तर आपण आज शेतकऱ्यांसोबत चर्चा करत आहोत. काका, तुम्हाला या पिका जो आज बाग तोडतोय तुमचं हार्वेस्टिंग होतोय, तुम्हाला काय वाटतंय?
हा,
तुम्ही केव्हापासून शेती करताय आणि तुम्ही पहिलंच पीक घेताय नवीनच तुमच्या गावात?
हे आम्ही पहिल्यांदाच शेती करीत होतो, 25 वर्षापासून शेती करतो.
बर,
पण ते आम्ही दुसरे पिकं घ्यायचो ना, कपाशी, तूर, कुठे अशी दुसरी पिकं घ्यायचो, तर त्यात आम्हाला परवडत नव्हतं.
बरोबर बरोबर
आणि हे डाळिंब घ्यायचे होते, तर आमच्या मुलांना सांगितलं का आपल्याला डाळिंब लावायचे. मी म्हणलं अरे आपल्याच्यानं होणार नाही.
बरोबर
ते म्हणलं नाही नाही आपण घेऊ, त्याची मेहनत करू.
बरोबर बरोबर
मग त्यांनी काय केलं, बेड पाडतानाच मोठाले पाडले, दुसरे असे बेड कोणाचेच नाही.
बर बरोबर
आणि मग कुणी इथं पाहायला आलं का ते म्हणायचे हो हे बेड तर लई मोठाले झाले, जमणार नाही.
हा हा हा
पण आमच्या मुलांनी तितका हे घेतला आणि मग डाळिंब लावल्यानंतर ते 18 महिन्याच्या पुढे आम्ही एक पीक धरलं आणि त्याच्यानंतर हे दुसरं धरलं.
बरोबर बरोबर बर.
पहिलंच पीक हे म्हणायचं, पहिल्या युगात सुरुवातीला उगाच थोडं होतं.
हो हो बर.
तर आता पहिलंच पीक असताना इथं कुणी पाहायला यायला लागलं, वाटाने जाताना येताना कुणी म्हणायचं की बाबा तुम्ही पीक लय चांगलं आणलं, तुमच्या मुलांनी खूप श्रम घेतले, फवारण्या चांगल्या केल्या, चांगल्या पद्धतीत पीक आलेलं आहे.
हा हा बरोबर. हो हो हो
असं त्यांनी कुणी आलं का मग म्हणायचं की बाबा हे पीक तुम्ही चांगलंच घेतलं, बेड चांगली पाडली आणि चांगल्या पद्धतीत वाण आल्यामुळं आम्ही बी खुश झालो.
हा बर,
ते जसे सांगतील तसं आम्हाला आनंद वाटायचा.
बरोबर बरोबर. म्हणजे तुम्ही हे जे वापरून किंवा जे तुम्ही पिकवलं यात खुश आहात.
हा.
बरोबर. मला एक विचारायचं आहे शेतकऱ्यांना, तुम्ही जे आता डाळिंब उत्पादक शेतकरी आहेत तुमच्या तालुक्यातील असेल किंवा आजूबाजूच्या खेडेगावात असेल, तुम्ही त्यांना काय संदेश द्याल या प्रोडक्ट बद्दल SV ॲग्रोच्या?
त्यांना माझा एकच संदेश असा आहे की मी त्यांना एकच सांगू इच्छितो की त्यांनी SV कंपनीचं खरोखर वापरलं पाहिजे.
बरोबर
कारण हा माझाच अनुभव नाही, जे शेतकरी येऊन बघतायत आणि जे माल आजच्या पोझिशनचा बघतायत की असा माल कुठंच मी बघितला नाही गेवराई तालुक्यात.
बरोबर.
तर माझं म्हणणं आहे की त्यांनी एकदा वापरून बघावं, अनुभव घेऊन बघावं.
बर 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 बर. हा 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 हा. तर शेतकरी मित्रांनो, नक्कीच बाकीच्या शेतकऱ्यांना सुद्धा हे प्रोडक्ट वापरायला काहीच हरकत नाही. बाकीच्या शेतकऱ्यांना सुद्धा जर असेच जर प्रोडक्ट किंवा आज पिकाबद्दल जर माहिती जाणून घ्यायची असेल तर आमचे प्रतिनिधी आहे विजय जाधव साहेब, यांचा मोबाईल नंबर आहे 9422001096. या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करून त्यांच्याशी संपर्क साधून आपल्यासुद्धा डाळिंबात असे भरघोस उत्पन्न घेऊ शकता. धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.